Prem कविता आहे. तुम्हाला आवडते ना Prem कविता? बोला बोला, आवडते का Prem कविता? आवडते? Prem केलेलं आहे का?
दुसरं काहीच केलं नाही.
नाही ना? <laughs> नाही नाही, माणसानं Prem केलं पाहिजे, सगळ्यांनी Prem केलं पाहिजे, पण सगळ्यांनी मिळून एकावर नाही करायचं. आपली शाखा कुठंच असली नाही पाहिजे. आणि मी मनापासून Prem करणारा माणूस आहे, आणि जी माणसं मनापासून Prem करतात त्यांचा इस्तू इजल्याशिवाय राहत नाही. इथं असे भरपूर लोक आहेत ज्यांचा इस्तू इजलेला असेल, ज्याची आडतासं कडतासं लागलेली असतील, तर त्या सगळ्यांसाठी ही कविता आहे. शेवटची कविता ठेवतो, प्रमुख पाहुण्याला आपल्याला ऐकायचंच आहे. जांगडगुत्ता नावाची कविता. आपण आपल्या भाषेत व्यक्त झालं पाहिजे, आपण आपल्या शब्दात व्यक्त झालं पाहिजे. आपले सुख, आपलं दुःख, आपल्या समस्या आपण आपल्या शब्दात मांडल्या पाहिजे. जर दुसऱ्याचे शब्द घेऊन आडेवेडे करून, ते पहिलं होतं ते काय ते इवले इवले गारगालीचे सुंदर, हा मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. बाई कुसळ नाही टोचत, हा ते आम्हाला माहित आहे ना. किडे चावतात अंगावर येतात किडे, ते का लॉन थोडीच आहे ती, ते गवत आहे, ते गावरान गवत आहे ते. आणि जुने शायर आणि हे पण भारी होते सर, की सांग प्रिय मी तुझ्यासाठी काय करू, चंद्र आणू, सूर्य आणू, तारे आणू. अरे तुझ्या काय बापाची प्रॉपर्टी आहे का? ते नवीन गाणं आले, तेरे वास्ते फलक से मैं चांद लावूंगा. असा नीट नाचता येत नाही, चायला चांदन हे ते नानाच्या गोष्टी. अवकातीत लिहिलं पाहिजे माणसानं, अवकातीत जगलं पाहिजे. ते गाणे तर भयानकच होते. सौ साल पहिले मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा. अरे माणसाव का भूत. ते अल्ताफ राजाचं गाणं आलत मध्ये, ये सुओ के साये में कब हमें सुलाओगे. प्रियकर म्हणतोय प्रियसीला, केसाच्या सावलीत मला कधी झोपवशील. अबे प्रेमी है का वो?
कळलं तर पाहिजे. जिंदगी की ना तुटे लडी, प्यार करले घडी दो घडी, नंतर का डोके फोडून घेता. एक गाणं तर अफलातून आहे, ज्याला इज्जत काढून घेणं म्हणतात की धरती पे चाहे जहां भी रहेगी तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा. अच्छा, आईला प्रेमी है का कुत्रा? हिला तर पोलीस डॉग स्क्वॉड मध्ये भरती करायला पाहिजे. ह्या अशा गोष्टी आहेत. पण आपण आपल्या भावना, आपले प्रश्न, आपलं प्रेम आपल्या शब्दात मांडलं पाहिजे. <clears throat> बघा, Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. Premacha jhangadgutta g, Jiv zala ha khalbatta g. उखळात खुपसले तोंड प्रिये, उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तुला जाळू परी कोमल ग. सुरुवातीला वाटतं आनंद असं, नंतर कळतं हा तर भ्रम आहे. तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू इडा रंगीला ताराचा, तारापान सेंटरचं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या एस टी बस स्टँडवर शोषित समाजाचं स्मारक आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंती गृह. घोंगराच्या तालावर ऊसाचा जीव काढला जातो, रस भगुन्यामध्ये चोथा डब्यात. तर शोषित समाजाची अवस्था ह्या चोथ्यासारखी. तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग. Premacha jhangadgutta ग, Jiv zala हा khalbatta g. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू पखवाजाचा भक्तिनाद. सर्वसामान्य जनता दोन्हीकडून बदलली जाते, घरातही सामान्य माणूस दोन्हीकडून बदलला जातो, हा तर सांगायची गरज नाही. तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग. Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. तू सूप चायनीज चटकदार, तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंतिक सकस आहार खिचडी. हाय प्रोटीन युक्त व्हावं म्हणून त्याच्यात पाली, उंदराच्या लेंड्या, कधी कधी झुरळ दिली पाहिजे ना. देशाचं भविष्य सुदृढ झालं पाहिजे. तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, मी हायब्रिड भाकर धांदाडी. तू पनीर कोफ्ता काजू करी, तू पनीर कोफ्ता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. तू काळी नागिन सळसळती, चित्र बघा, जस्ट इमॅजिन. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये. तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कमरस्ता ग. Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. तू एकनाथी ऐलान प्रिये. मधल्या काळामध्ये झालं, कसं झालं सांगतो मी ते. झालं स्वातंत्र्य म्हातारे, झालं स्वातंत्र्य म्हातारे, देश हा आला घाईवर, हाताला इंडियाचा आधार. कमळदल हसते खुद खुद फार, घड्याळी लंब कहा बेजार जी जी जी, घड्याळी लंब कहा बेजार जी जी जी. आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा. आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा. मार्ग हा गुवाहाटी गोवा, मार्ग हा गुवाहाटी गोवा. अजितचा नवा लोक पहावा जी जी जी. निघाले धून कष्टाचारी, कष्टाचारी म्हणतोय मी. निघाले धून कष्टाचारी, मशीन लय भारी, C B I E D detergent, C B I E D detergent, युतीचा घमघमाटी Saint, लागली जनतेची वाट हजी जी जी.
विश्वगुरु लाल किल्ल्यावरून बोलले, आला आला परिवारवाद, आला आला परिवारवाद, मतदाता आबाद, टमाटर कांद, वर्षावर राहू वर्षानुवर्ष, ईव्हीएम चार्ज झाला हर्ष, जनतेला काय कळत गोंडार जी जी जी, जनतेला काय कळत गोंडार जी जी जी. विश्वगुरु पुढं म्हणतात, विश्वगुरु या अशा अमृत काळामध्ये विश्वगुरु म्हणतात, झाला भ्रष्टाचाराचा अंत की माल्या मिरवलीत हो संत, विरोधक पोटशूळ जंत, अदानी धन करीतो फस्त, विरोधक पोटशूळ जंत, अदानी धन करीतो फस्त, जनतेची कशी का काशी होईना जी जी जी, जनतेची कशी का काशी होईना जी जी जी. रिकामी झाली बघा मातोश्री, रिकामी झाली बघा मातोश्री, संजया बोलावे कोणा, संजया बोलावे कोणा, उद्धवा मदती कोणी याना, बाणाने कावा साधलाना, सांगता येईना सहन होईना हजी जी जी. कशाला आरक्षणाचा होरा, आंदोलन घेरा, लाठी मार करा, इलेक्शन गेले डोक्यावरती, सुरू झाली गाजराची शेती. लाडक्या बहिणींनो, तुमच्या लिस्टची छाटणी होणार आहे आता, तुम्ही त्याच्यात बसणार नाहीत आता. म्हणून सुरू झाली गाजराची शेती. हे भारत हवा की इंडिया हवा हजी जी जी, उकरा वादन वान वा हजी जी जी. म्हणून तू एकनाथ यायला न प्रिये, मी गायब धनुष्यबाण प्रिये. मधल्या काळात गायब झाला होता, तो परत आला. मग लिहिलं, तू एकनाथ यायला न प्रिये, मी ढिल्ला धनुष्यबाण प्रिये, मी वेळ हातावर आलेली, मी वेळ हातावर आलेली, तू कमळा परी बेभान प्रिये, तू सत्ताधारी माजोरी, तू सत्ताधारी माजोरी, मी हताशलेली जनता ग, Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. आणि एक दोन कडवे घेऊन संपवतो. तू अच्छे दिनचा भास प्रिये, मी आत्महत्येचा फास प्रिये. मी दुबार पेरणी जीव घेणी, तू पीक विम्याची बास प्रिये. मी मराठवाडा दुष्काळी, मी विदर्भ आहे दुष्काळी, आणि तू सत्तेचा रट्टा ग. Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. म्हणजे गैरसमज नसावा, अदानी मित्तल अंबानी वगैरे माझ्या गावातल्या दुकानदाराचे नाव आहे. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. मी संप मोर्चा आंदोलन, तू शहा शेठची मनमानी. तू अजगर मिल्खा देशाला, तू अजगर मिल्खा देशाला, माझ्या स्वप्नांची थट्टा ग. Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. तू ब्लॅक मनी शिस बँकेतील, मी खाली तिजोरी देशाची. तू अटल पेन्शन वा जनधन, पंधरा लाख येणार आहे. तू अटल पेन्शन वा जनधन, कर वसुली माझ्या मासाची. तू मुसोलिनी हिटलरवादी, तू मुसोलिनी हिटलरवादी, मी देशाचा फुटका माथा ग. Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. शेवट आहे, तू नामांतर तू पक्षांतर, तू नामांतर तू पक्षांतर, मी दंगली मध्ये होतो अमर. मी व्यापमची मर्डर मिस्ट्री, मी ईडीची मर्डर मिस्ट्री, तू देशभक्तीचे अवडंबर. मी पानसरे मी दाभोळकर, मी पानसरे मी दाभोळकर, तू स्वातंत्र्याचा गोभाता ग. Premacha jhangadgutta ग, Jiv zala ha khalbatta g. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. धन्यवाद. मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, मला ऐकून घेतलं.